मित्रांनो नमस्कार, कशा आहात तुम्ही? तुम्हाला वाटत असेल चेहरा सुकून गेलाय. चार पाच दिवस झालं मला एवढं टेन्शन आलं की काय सांगावं. माझ्या जीवनामध्ये असं झालं की मी दोन हजार एकवीसमध्ये जागा घेतली होती. जागा एक गुंठा घेतली, पण त्याची नोटीस मला आता इन्कम टॅक्सची नोटीस आली. आणि आपल्याला काय तेवढं कधी कधी आपल्यासोबत कधी प्रसंग घडलाच नाही, त्याच्यामुळं ते चार दिवस झालं टेन्शनमध्ये आहे की आपण घेतली एक गुंठा जागा, ह्याचं त्याचं लोन काढून कर्ज काढून, पण हे आपल्यासोबत असं का झालं, आता किती पैसे भरावे लागते की काय आहे की, म्हणून ह्या चिंतेमध्ये बघा शेवट शेवट काल रात्री तर झोपच नाही मला, आणि ही पण परेशान झाली. आणि प्रत्येक गोष्टीचा तुम्हाला सांगण्याचा उद्देश एवढाच की की माणसानं कसं केल्याशिवाय कळत नाही काय होते काय नाही. आपलं ऑनलाईन खरेदी खत झालं तर त्यामुळे इन इन्कम टॅक्स डिपार्टमेंटनं आपल्याला एक नोटीस पाठवली की बाबा तुम्ही जागा घेतली तर कशी घेतली, पैसे कसे दिले, आपल्याला ह्याच्यातलं काहीच माहिती नव्हतं. मग आज मी पुण्याच्या आयकर विभागा नाही का इन्कम टॅक्स ऑफिसला जाणार होतो, पण माझे एक मित्र भेटले, त्यांनी मला सी एचा नंबर दिला. ते आपल्याला माहीत नसते, त्याच्यात वकील बिकील काही नसते, वकिलाचं म्हणजे ते आपले काही क्राईम नाही, त्यामुळं एक सी ए असते, आपल्याला ते माहिती नव्हतं. म्हणजे सी एचा नंबर दिला, त्या सी एने आपल्याला म्हणजे नोटीस वाचून आपल्याला सांगितलं की तुम्ही जे जागा घेतली त्या जागेचं तुम्ही बाबा कसे पैसे कसे दिले काय, त्यामुळं नाही का तुम्ही तुमच्या नावात किती एकर किती गुंठे जागा आहे काय आहे हे त्याची माहिती मागितली, त्यामुळे टेन्शन घ्यायची काही गरज नाही असं. आणि त्यावर नोटीसवर असं लिहिलं होतं की माहिती, पण आपल्याला ते इंग्लिश एवढं काही जमत नाही म्हणून परेशान झालो. थोडं आता बरं वाटायला की इन्कम टॅक्सची नोटीस हे लिगली म्हणजे ऑनलाईन खरेदी खत झाल्यावरच येते, त्याला काळजी करायची काही गरज नाही. म्हणजे साहेब म्हणले ठीक आहे, तुम्हाला उद्या सकाळी अकरा वाजता ते मेल कर, हां मग उद्या जाऊन त्यां ते मेल मेलद्वारे जाते, आपल्याला कुठं जायची गरज नसते, पण ते सी एच करून देतात, आपल्याला होत नाही.
बघू आता उद्या काय होते काय नाही.
आणि आपण जाऊन ते माहिती भरायची असते, आपण म्हणजे कुणाकडून घेतली, कितीला घेतली, किती सनमध्ये घेतले, पैसे कॅश किती दिले, चेक किती दिले, असं थोडंसं आता बरं वाटायलंय. त्यामुळं मी चार दिवस झालं रिक्षा बंद, काम तर तुम्हाला माहीत आहे मी काम सोडलं आहे आता, काम म्हणजे मी रिझाईन देऊन काम सोडलं आहे, कारण आपल्याला पी एफ काढून लोकांचं थोडंसं देणं होतं, त्याच्यामुळं आपण रिझाईन दिलं होतं. आणि रिक्षा चार दिवस झालं रिक्षावर मन नव्हतं जायचो, लक्ष असं ध्यानात काय आलं की तरी गाडीवर ध्यानच नाही, त्यामुळं मग आज म्हणलं कसं आपली मानसिक स्थिती बरोबर नसेल तर आपण गाडीला हात लावून फायदा नाही, म्हणून आज बंद ठेवलो. तुम्ही आपले फॅमिली मेंबर आहात म्हणून सांगालो, तुम्हालाही जर कुणाला नोटीस आली असेल किंवा कुठं जागा घेतली असेल तर काळजी करू नका.
सगळ्यावर पर्याय निघते. गव्हर्नमेंटला आपण काय करता, आपला पॅन कार्ड आधार कार्ड दिलेलं असते, त्यामुळे इन्कम टॅक्सची नोटीस येते. आपण काय कुठले मुजरिम नाही तर आपल्याला ते पैसे भरायचे नाही. पण ते जर आपण नाही समजा मग त्यांना माहिती नाही दिली तर मग मात्र पॅनल्टी लागते पाचशे रुपये पर डे. मग एक वर्ष झालं तर दीड लाख रुपये म्हणजे कुठून भरणार आपण? हा एवढंच आहे. ते म्हणलं तुम्हाला सांगावं, तुम्हाला नोटीसची फोटो पण दाखवतो. माझ्या नावावर आली ती, इथला पत्ता नव्हता आपला गावाकडे.
ते आपल्याला ते पैसेच भरायचं हे होऊन गेले जागेचे.
हम्म. आणि अजून त्या जागेचे कर्ज अजून फिटलं नाही माझं, आणि त्यात हे आलं, म्हणलं आता काय करायचं.
आणि आणि त्याच्यावर कोणी तर असं सांगलं होतं वाटलं तुम्हाला पाचशे रुपये एक दिवस.
हम्म. पर डे फाईन लागते एक दिवसाची. आणि नोटीस आपली लेट पोहोचली, कालच पोहोचली नोटीस भेटली, मग आपण ते काल आज आपल्यापर्यंत आली. पण त्याचे ऑलरेडी एक महिना संपून गेला, पण त्याला काय होत नाही म्हणले तुम्ही जे आहे ते आपल्याकडे प्रॉपर्टीचे कागद आहेत सगळे, त्यामुळं आपण ते लिगली आपलं जे आहे ते कसं कसं केलं आहे ते देऊन उद्या मोकळं व्हा. आता उद्या कळेल मला लास्ट फायनल, पण त्यात टेन्शन घ्यायची काय गरज नाही. चांगलं व्यवस्थित बोलले. प्रत्येक ह्याचा जसं पोलीस केस झाली पोलीस स्टेशन असते, पण आयकर विभागामध्ये सी ए असते, आपल्या हातानं काही होत नाही. आणि आणि तेवढंच आहे माझं.
जे आहे ते आपलं तेवढंच आहे आता विकायचं.
मी पुण्यात आता जवळपास दोन हजार पाचपासून आता दोन हजार पंचवीस आले, म्हणजे वीस वर्षात खाऊन पिऊन तीन पोरं आणि प्रॉपर्टी तेवढी एक गुंठात झाली. त्याचं अजून परत देणं आहे थोडंसं, आता पी एफ आला की मी देऊन टाकणार. त्यामुळे एक एक गुंठा जागा झाली. आणि टेन्शन त्या जागेपेक्षा, त्या लोकांच्या देण्यापेक्षा म्हणलं आता इन्कम टॅक्स कुठलं करोड रुपये भरायचे म्हणलं तर आपल्याकडे कुठला पैसा आहे, मारून काढला ते एक रुपया नाही.
<laughs>
लय टेन्शन आलं. पण आता थोडंसं बरं वाटायला. आणि तुम्ही आपले फॅमिली मेंबर आहे म्हणून तुम्हाला सांगतो, इन्कम टॅक्सची जर नोटीस आली तर घाबरू नका, त्याच्यातून पर्याय निघते, पर्याय काढून घ्या. पण त्याला जर हे इग्नोर करू नका. जसं मी आम्ही पहिल्या नोटीसला इग्नोर केलं, आता दुसरी नोटीस आली, जर नाही दिलं तर पर डे पाचशे रुपये फाईन. त्यामुळं होता येईल तेवढं पटकन त्याच्यावर ॲक्शन घ्या, बाबा कशाची नोटीस आहे का आहे, आणि पटकन आपला मेल करून जे आहे ते डॉक्युमेंट आपले लावून देऊन टाका. मी बी तेच करणार. बाकी तुम्ही कसे आहे, मजेत आहे का? सांगलेली माहिती तुम्हाला आवड आवडती का? आमचा व्हिडिओ बघण्यात इंटरेस्ट आहे का? लाईक करा, हे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. म्हणजे आपला कोणता भाऊ पुण्यात आता भरपूर जागी, कोणी वाघोलीला घर, कोणी हडपसर, कोणी इकडं तिकडं जागे घेते, टेन्शन घ्यायचं नाही. लिगली ज्याचं काम आहे त्याला भियायची गरज नाही.
आहे का?
आता उद्या बघू की आता काय होते काय नाही.
आणि आता तर समाधान वाटायलंय, नुसतं असं वाटायलं की आता कुठं तर, कारण इकडचे कर्जाचे हप्ते आणि ते त्यामुळे भीती वाटत होती. तिथे म्हणजे काय हँग झालता, हँग डोकं. एक तर कामावर नाही, कुठला एक रुपया नाही, अजून क्लिअरन्स आला नाही, पी एफ नाही, काय नाही काय नाही. आणि ते आलेले सगळे पैसे आपल्याला ज्याचे व्याजाचे घेतले ते बजाजचं लोन आहे त्याचे पे करायचे. माणसाच्या मागे कसं टॅक्स नाही का असलं आपल्याला झेपत नाही, त्यामुळं पटकन उद्या करून घेतो ते डॉक्युमेंटचं काम. आणि परवा दिवशीपासून परत रिक्षा परत व्हिडिओ यायला चालू होतील काही दिवस तुम्हाला. त्यामुळंच कसं मानसिक टेन्शन, दिवाळीपासून काम सोडलेलं टेन्शन, त्याच्यानंतर परत हे एक झालं की एक, एक झालं की एक, चालूच आहे जीवनात. पोरांची फीस आहे, त्यांच्या शाळेची, कलाची, हे ते आपण सगळं करू, मेहनत करा अजून तयार आहे. पण हिंमत मी हे हिंमत मी पहिल्या वेळेस हारलो होतो, पण माझे आई वडील मला सांगत होते की हिंमत हारू नको, पण ते कसं हिंमत मी हारली होती.
पण उरपाटी आलं की माणसाला.
मला वाटलं माझ्यासोबत धोका झाला, पण धोका काही झालेला नाही. आणि लिगली आपण त्याला उत्तर द्यायचं, काही प्रॉब्लेम होत नाही. उद्या करून घेतो आणि परवा दिवशीपासून परत कॉमेडी व्हिडिओ. आजचा काय कॉमेडीचा इंटरेस्ट नाही, हे फक्त एक माहिती पोहोचण्यासाठी व्हिडिओ आहे. तुमच्यासोबत बी जर कुठं झालं असलं किंवा तुम्ही कुठं जागा घेतली असली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि काही घ्यायचे असेल तर माझ्यातर्फे कोणती मदत असेल, लोकेशन, ते पण मी तुम्हाला सांगा कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, विसरू नका.